हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एक पुलावचा प्रकार बनवला आहे आणि फार काही व्हेजिटेबल्स वापरलेले नाही आहेत, पण मटार पनीरचा पुलाव मी आज बनवलेला आहे आणि त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, खूप छान अशी पुलावची रेसिपी आहे. तर त्यासाठी हे मी बिर्याणी राईस म्हणजे बासमती बिर्याणी राईस आहे, तर तो या सेम वाटीनं आपण सगळं प्रमाण घेणार आहोत, म्हणजे आपला अगदी परफेक्ट प्रमाणात पुलाव रेडी होणार आहे. तर 2 वाट्या मी हा बासमती राईस घेतला आहे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर 600 ग्रॅम बरोबर हा राईस आहे. तर सगळ्यात आधी तर आपल्याला हा एका बाउलमध्ये घेऊन स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, त्यातलं पांढरं असं पाणी पूर्ण निघेपर्यंत, म्हणजे त्याचा स्टार्च असतो एक्स्ट्राचा वगैरे तो निघून जातो. तर त्यासाठी म्हणून मी अगदी चोळून छान असे हे तांदूळ वॉश केलेत आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालून एक अर्धा तास तरी हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. आणि आता आपण आपल्या बाकी प्रोसेसला तोपर्यंत सुरुवात करूयात. तर आता मी एक स्टॉक बनवून घेते. तर यानं आपल्या पुलावला खूप छान टेस्ट येणार आहे. तर नक्की तुम्ही पुलाव किंवा बिर्याणी बनवताना ही मेथड ट्राय करा. तर एका पातेल्यामध्ये मी सेम वाटीनं तांदूळ घेतले, त्याच वाटीनं मी 4 वाटी पाणी घालणार आहे. म्हणजे 2 वाटी तांदूळ असतील तर 4 वाटी पाणी. त्यानंतर हे खडे मसाले घातलेत, लवंग, मिरी, दालचिनी, दोन्ही वेलच्या, मोठी वेलची, छोटी वेलची, थोडेसे धने आणि एक स्टार फूल घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा बडीसोप, 1 चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मोठा मोठा चिरून घातला आहे आणि थोडंसं आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट अर्धा चमचा घातली. त्यानंतर 2 चमचे जे आहे ते तूप घातले आणि चवीप्रमाणे मीठ. तर मीठ आपल्याला पाण्यामध्येच अगदी राईससाठी लागणारं मीठ आपण पाण्यामध्येच घालणार आहोत. तर मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. त्याचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हे जे आहे तर ते आपल्याला उकळवून घ्यायचे. तर एक 2 ते 3 मिनटं बस आपल्याला या पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर छान अशी आपल्या त्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपला हा स्टॉक जो आहे तो रेडी झालेला आहे. तर तो आता मी गाळून घेणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी हे पूर्ण पाणी गाळून घेणार आहे. तर आता आपल्याला हे पाणी गाळून झाल्यानंतर तो पुलाव बनवण्यासाठी म्हणून हे पाणी आपण यूज करणार आहोत. तर पुलाव टेस्टी होण्यासाठीचं सगळ्यात मेन जर कारण काही असेल तर हा जो आहे तो स्टॉक आहे. यानंच आपल्या पुलावला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तर आता बरोबर प्रमाणात मी ते पाणी उकळवून घेतलेलं आहे आणि आता गॅसवर एक कुकर मी गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे 4 चमचे तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेत आणि 2 मोठे कांदे असे उभे स्लाईसमध्ये कट करून मी ते तेलावर परतवून घेणार आहे. तर आता ते आपलं कांदा आणि मिरची छान परतवून झाले. त्यानंतर घालणार आहोत आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. तर ही मी घरी बनवली आहे, थोडी जाडसर अशी बनवलेली आहे. तर तुम्ही विकतची वगैरे आलं लसूण पेस्ट यूज करू शकता. त्यानंतर घातलेले आहेत टोमॅटो. तर हे उभे कापलेले टोमॅटो मोठ्या साईजचे 2 टोमॅटो आहेत. त्यानंतर 200 ग्राम जे आहे ते मटार घातलेला आहे. तर हा फ्रोझनवाला मटार आहे, तुम्ही फ्रेशवाला मटार पण यूज करू शकता. त्यानंतर अगदी एक मीडियम साईजचं गाजर जे मी कट करून घातलेलं आहे, ते सगळं छान मिक्स करून नंतर आपण घालणार आहोत पुलाव बिर्याणी मसाला. तर 2 चमचे मी पुलाव बिर्याणी मसाला घातला आहे. त्यानंतर आपण मिरची पावडर वगैरे काही एक यूज करणार नाही आहोत. हिरवी मिरची आणि मसाला, पुलाव बिर्याणी मसाला, एवढं दोनच आपल्याला मसाला यूज करायचा आहे. त्यानंतर हे 100 ग्रॅम जे आहे ते पनीर घातलेलं आहे मी. तर आता ते आपल्याला अगदी हलक्या हातानं मसाल्यामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर लास्टला आपण घालणार आहोत तांदूळ. तर आता हे तांदूळ छान असे अर्धा तास भिजले गेलेत आणि आता आपल्याला ते अगदी हलक्या हातानं मिक्स करायचे. तांदूळ आपला तुटला नाही पाहिजे. आणि अगदी एक थोडंसं परतवून झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर आता हे पाणी 2 वाटी तांदळासाठी 4 वाटी पाणी गरम केले, तर आपल्याला या पाण्यामध्येच बरोबर आपला पुलाव तयार होतो. तर आपल्याला एक्स्ट्राचं पाणी काही लागणार नाही आहे. तर आता एवढ्या पाण्यामध्येच आपण याच्यात कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आता कुकरच्या शिट्ट्या करून झालेत, कुकर थोडासा थंडही झाला आहे. तर मी आता तो ओपन करून दाखवते तुम्हाला. स्मेल तर एवढा सुंदर येतो आहे आणि त्याची टेस्ट पण अगदी जबरदस्त झालेली आहे आणि तांदूळ एकदम असा मऊ फडफडीत असा छान आपला पुलाव म्हणजे शिजला गेला आहे. तर आता तो मी थोडासा मिक्स केला आहे आणि त्यानंतर आता आपण करणार आहोत प्लेटिंग. तर अगदी साधी सिंपल प्लेटिंग, पण मी त्याच्यासोबत ना कोणता रायता ना कोणती भाजी काही एक सर्व केलेलं नाही आहे. फक्त पुलावच हा खायला एवढा टेस्टी लागतो की त्याच्यासोबत बाकी कशाचीही गरज लागत नाही. तर अशा प्रकारे आपला पुलाव जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि एकदा नक्की माझ्या या पद्धतीने पुलाव ट्राय करा. आणि आज मी हे मटार पनीर पुलाव बनवला आहे, त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय, thank you.